मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्न जुळत नाहीत ही तुमची आमची सर्वांची समस्या बनलेली आहे. ही विशिष्ट गावापुरती किंवा विशिष्ट शहरापुरती किंवा विशिष्ट जातीपुरती ती मर्यादित नाहीये, तर ती प्रत्येक गावाची समस्या आहे, प्रत्येक खेड्याची समस्या आहे, प्रत्येक शहराची समस्या आहे आणि प्रत्येक जातीची समस्या आहे. एकतर लग्न जुळत नाहीत, जुळले तर टिकत नाहीत आणि 12 भानगडी 12 पंचायती याच्यातून वाढलेल्या आहेत. तर अशा स्थितीमध्ये ज्या काही दोन गोष्टी आपल्या समोर येतात, तर लग्न जुळत नाही, तर याच्यासाठी एका महाराष्ट्रातल्या चांगल्या नावाजलेल्या महाराजाचा आम्ही 7-8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघितला की ते महाराज जे आहेत की त्या महाराजांनी एक उपाय सांगितला की आपण आता तुळशीचे विवाह संपन्न झालेले आहेत आणि तुळशीचे विवाह संपन्न झाल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला लग्नाला जाण्याचा योग येतो आणि त्या ठिकाणी लग्नाला गेल्याच्या नंतर जे काही वधूवर असतात तर त्या वधूवरावर बऱ्याच ठिकाणी कोणी फुलं फेकतं अक्षता म्हणून, कोणी धान्याच्या अक्षता फेकतं म्हणजे ज्वारीच्या, कोणी तांदळाच्या अक्षता फेकतं. तर ह्या वधूवरांच्या अंगावर फेकलेल्या ज्या काही अक्षता आहेत तर त्या ठिकाणच्या 4-5 अक्षता उचलून आणायच्या. उचलून आणल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये तुळशीचे विवाह संपन्न झालेलेच असतात, म्हणजे आता झालेले आहेत यावर्षी, तर ते संपन्न झालेले आहेत. मग अशा स्थितीमध्ये कुठल्याही दिवशी एका दिवशी सकाळच्या वेळी आंघोळ करून शुचिर्भूत होऊन जो काही आपल्या घरामध्ये म्हणजे जे उपवर मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिच्या डोक्यावर त्या अक्षता टाकायच्या. 6 महिन्यात त्याचा लग्नाचा योग जुळून येईल असा हा एक उपाय सांगितलेला आहे. दुसरे काही असे वेगवेगळे उपाय सांगितलेले आहेत की या अमुक अमुक हे याचं स्तोत्र वाचा, या दिशेला कापूर जाळा, दररोज संध्याकाळी वाटीमध्ये तांदूळ घेऊन दरवाजाच्या चारही बाजूला दिवा लावा, त्याच्यामध्ये कापूर जाळा, असे हे वेगवेगळे उपाय सांगितले जातात. त्याच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, मात्र तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की अशा उपायानं खरंच लग्न जुळतात का, आणि जुळत असतील तर आम्हाला सांगा. मग आपण जे काही आहे तर बरेच असे उपाय आपल्याला करता येतील की जे काही मुलं शाळेमध्ये शिक्षणावर जो काही खर्च होतो कॉन्व्हेंटचा वगैरे, तर ते बंद करून मग आपल्याला कुठेतरी एक लोटा जल वगैरे असं काही कृत्या करता येतील. तर तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. बाकी आम्ही जे सांगतोय तर ते कुठेतरी तर्काला धरून, तथ्याला धरून, सत्याला धरून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सांगत असताना आम्ही सांगतोय की <coughs> आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही, कुणालाही कधीच सांगत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही पैशाची मागणी कुणालाच करत नाही. ही एक मोफत सेवाभाव म्हणून पुढे न्यायची एक संकल्पना आहे. आणि हे सांगत असताना आम्ही हेही लोकांना सांगतो की पानपोई लावून पुण्य मिळवणं ही आपली संस्कृती आहे. त्याच पाण्याचा व्यापार करणं ही आमच्या दृष्टीने विकृती आहे. कोणी जर त्याला व्यवसाय म्हणत असेल त्यांनी ती खुशाल करावा, मात्र पाणी, तहानलेल्या पाणी देणं ही आमची महाराष्ट्राची संत विचारांची एक संस्कृती आहे, हे आम्ही मान्य करतो. मात्र त्या पाण्याचा व्यापार करायचा, बाटलीत घालायचं, विकायचं, त्याला आम्ही संस्कृती मान्य करत नाही. आमच्या विदर्भामध्ये एक गजानन महाराजांचं संस्थान आहे.
त्या संस्थांच्या माध्यमातून जवळपास 42 प्रकारच्या सेवा चालवल्या जातात. एक शिस्तीचा नवा आदर्श पूर्ण जगामध्ये आहे. एक स्वच्छतेचा आदर्श त्या संस्थांनी निर्माण केलेला आहे आणि मग हा आदर्श ते संस्था निर्माण करू शकतं. मग तो निर्माण करत असताना त्या ठिकाणी संस्थांच्या वतीनं दर्शनाला जर गेलं तर त्या ठिकाणी एक मोफत अन्नदान आहे आणि दुसरीकडे 30-35 रुपयामध्ये जेवण आहे. तर ते जेवण म्हणजे ते काही पैसे कमवण्याच्या उद्देशानं ते जेवण देत नाहीत. तर त्याच्यामध्ये एकतर त्या घेणाऱ्यालाही वाटतं की आपण काहीतरी तिथे दिलं आणि देणाऱ्यालाही वाटतं की आपण त्या बदल्यात काहीतरी दिलं. म्हणजे एक विंदा करंदीकरांची एक कविता आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या मालावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्या करून छातीसाठी ढाल घ्यावी आणि मग देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थच बऱ्याच जणांना माहित नाही की ती कविता जी आहे तर ती एक निसर्ग कविता आहे आणि निसर्गाच्या सृष्टी सौंदर्याच्या याच्यावर आधारित आहे की निसर्ग आपल्याला मरेपर्यंत भरभरून देतो, वेगवेगळ्या माध्यमातून देतं. मग निसर्ग आपल्याला देत असताना जर आपण निसर्गाचं घेतच बसू, घेतच बसू, झाडं तोडतच बसू, तर हे करणं बरोबर नाही. तर निसर्ग आपल्याला जर एखादी गोष्ट देत असेल तर आपण सुद्धा त्या बदल्यात निसर्गाला काहीतरी परतफेड केली पाहिजे. म्हणजे एकमेकांना आपण सहकार्य केलं पाहिजे, हे त्या कवितेचा आशय आहे. तसंच लग्नाचं आहे की लग्नासाठी आम्ही जो काही उपाय सांगतो तर आमचे जे काही 4-6 व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत तर तो निव्वळ एक बाजार आहे, दुकान आहे. लोकांनी त्याचा बाजार केलेला आहे की पहिल्यांदा लिंक जॉईन केल्या केल्या तो हायचा मेसेज टाकतो. हा, त्याच्यानंतर आम्ही वारंवार सांगत असतो की हा ग्रुप सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आहे. एखाद्या मुलीचा बायोडाटा म्हणजे पहिलेच 20 बायोडाटा येतात, ते सगळे मुलांचेच असतात. हुकून चुकून एखाद्या मुलीचा बायोडाटा आला त्याच्यावर, मग तो कोण टाकलेला असतो हेही पाहत नाही. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की माझ्याकडे एखादा बायोडाटा येतो, मी काय करतो की तो उचलतो आणि माझ्या एखाद्या ग्रुपवर टाकतो, की सखाराम उचलतो ते दुसऱ्या ग्रुपवर टाकतो, तुकाराम उचलतो तिसऱ्या ग्रुपवर टाकतो, तो बायोडाटा या ग्रुपवरून त्या ग्रुपवर, त्या ग्रुपवरून त्या ग्रुपवर फिरत असतो. किंवा बरेच सारखे माझ्यासारखे बहादर असतात, ते स्वतःच्या इनबॉक्समध्ये त्याला सेव्ह ठेवतात आणि त्याच बायोडाटाचा मग कुठेतरी व्यापार करतात. मग तुम्हाला जर 10 बायोडाटे पाहिजे असतील तर 100 रुपये द्या, 200 रुपये द्या, असेही धंदे काही काही लोकांनी सुरू केलेले आहेत. आणि मग याच्यासाठी मग दुसरीकडे पुन्हा काय होतं की ती मुलगी कुठेतरी MBBS doctor असते, इंजिनियर असते, IT engineer असते आणि हा पठ्ठ्या 12वी शिकलेला असतो तरीही तो तिच्या पालकाला फोन लावतो की हे स्थळ चालेल का, ते स्थळ चालेल का. आणि मग याच्यामुळे काय होतं की जी काही सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने येणारे जे काही बायोडाटे असतात तर ते त्या ग्रुपवर येत नाहीत. मग ते कुठेतरी ते लोक इरिटेट होतात, ते कदरतात. ज्यावेळेस आमच्या इनबॉक्समध्ये 10 बायोडाटे येतात मुलीचे आमच्याकडे वैयक्तिक, तर त्याच्यापैकी 7 पालक आम्हाला आवर्जून सांगतात की हा बायोडाटा कुठल्या ग्रुपवर टाकू नका.
ज्यावेळेस एखादा ट्रस्टेड ग्रुप आहे, ओळखीचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर नातेवाईक आहेत, अशाच ग्रुपवर तो बायोडाटा टाकला जातो. म्हणजे 20 वर्षाआधी किंवा 10-15 वर्षाआधी एखादी सोयरीक पक्की जरी झाली तर त्यावेळेस फोटो पण एकमेकांना देत नव्हते. तर हळूहळू काळ बदलतो, मात्र काळ जरी बदलत असला तरी एवढाही तो काळ बदललेला नाही की पुण्या मुंबईची संस्कृती जी आहे ती वेगळी आहे, गावखेड्याची संस्कृती वेगळी आहे. या दोन्हीचा ताळमेळ बसवणं शक्य नसतं. पुण्या मुंबईमध्ये जर आमच्या गावखेड्यामध्ये एखाद्या महिलेच्या डोक्यावरचा पदर जरी ढळला तर तिला लोक माणसं नावं ठेवतात किंवा यांनी कुठेतरी आता पूर्वीच्या काळी 20 वर्षाआधी जर एखाद्या स्त्रीचा भांग जरी थोडासा कसा वाकडा गेला, नाकाच्या शेंड्यावर नसला तर तिला वाकड्या भांगावाली म्हणून हिनवलं जायचं. मात्र काळ बदलतो आहे, आता लोकांचं वागणं, चालणं, बोलणं या सगळ्या गोष्टीमध्ये बदल होत आहे. मात्र सामाजिक सभ्यतेतून नैतिक मूल्यांची रुजवण होत असते असा आमचा अनुभव आहे. तुमचा वेगळा असू शकतो, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, कारण शिकलेल्या लोकांचा अनुभव हा वेगळा आहे. आम्ही आमच्या शेती मातीला धरून चालणारे लोक आहोत, त्या दृष्टीने लग्न अक्षदाचं कार्य सुद्धा सुरू आहे. मग अशा स्थितीमध्ये जर आपण विनाकारण या लग्नाचा बाजार जर भरवत असू तर यातून लग्न जुळत नाहीत. लग्न जुळण्याचे जे काही सोपे उपाय आम्ही सांगितलेले आहेत, तर जसं वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही 4-6 मित्र एकत्र येता, चर्चा करा की आपण ओळखीच्या लोकांचा 5-50, 100, 200 लोकांचा ग्रुप तयार करू. काही ओळखीच्या विवाह संस्था आहेत की ज्या अत्यल्प मोबदला घेतात, 100-200 रुपये किंवा 500 रुपये, 1000 रुपये, त्यांच्याकडे नोंदणी करा, त्यांच्या माध्यमातून जुळवण्याचा प्रयत्न करा. आणि लग्न जुळत असताना मोठ्या प्रमाणात लग्न ही फक्त विवाह संस्थेकडून जी काही शिकलेली लोक आहेत, इक्वल प्रोफेशनल वाली आहेत, तर अशाच लोकांची लग्न जुळतात. डॉक्टर डॉक्टर असेल तर डॉक्टरचं लग्न जुळतं, मास्तर मास्तरीन असेल तर त्यांचं लग्न जुळतं. मात्र जर आपल्या लग्नाच्या जे काही अडचणी निर्माण होतात तर त्या म्हणजे गरीब घरच्या कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या, शेतकरी कुटुंबातल्या, कारण शेतकऱ्यांची लग्न जुळत नाहीत, शेतकऱ्यांना कोणी विचारत नाही, आम्ही शेतकरी कुटुंबातील आहोत. मात्र शेतकऱ्यांच्या या दुरावस्थेला जे काही जबाबदार आहेत तर ते फक्त या देशातले, या राज्यातले फक्त राजकारणी आहेत. जोपर्यंत आपण लग्नातील राजकारणाचे सत्कार टोटली बंद करा, त्याला निमंत्रण देणं पण बंद करा, काही घेणं देणं नाही. सावड्याच्या ठिकाणी सुद्धा या राजकारणाचे भाषणं ठेवल्याशिवाय आपल्या मेलेल्या माणसाला मोक्ष मिळत नाही, ही प्रथा आपण पाळलेली आहे. कशाला पाहिजे ते लागूल चालन? गावामध्ये जर एखादा नेता आला, राजकारणी आला तर त्याच्या मागं आपण कुत्र्यासारखं फिरतो. हे कशाला? हे धंदे जोपर्यंत आपण बंद करणार नाही, त्यांना भीक घालणं बंद करणार नाही, तोपर्यंत आपले असेच हाल सुरू राहतील. तुर्तास तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपण नवीन विषयासह, नवीन बायोडाटासह पुन्हा भेटू. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.